म्हणजे या ठिकाणी काटकर साहेब आहेत, मीरा भाईंदर महापालिकेचे आयुक्त आमचे भीमलवार साहेब आहेत, आमचे कुसेकर साहेब आहेत जे आर टी ओचे आपल्या S M S R T सीचे प्रमुख आहेत. तर सर्व अधिकाऱ्यांसह आम्ही भाईंदर पश्चिमेतील जी एस टी महामंडळाची जागा आहे त्या जागेची पाहणी केली. जो ब थोडासा बस स्टॉपच्या बाजूचा जे स्ट्रक्चर होतं त्याची पाहणी केली आणि ह्या पाहणी केल्यानंतर बऱ्याच वर्षापासून एस टी महामंडळाची जी जागा आहे मीरा भाईंदर महापालिकेनं मागितली होती, परंतु अद्यापर्यंत त्यावर निर्णय झाला नव्हता. त्यामुळे आज काही धोरणात्मक निर्णय आम्ही आजच्या बैठकीमध्ये घेतलेले आहे. अधिकृतरित्या बैठक असल्याकारणानं ह्या बैठकीतले निर्णय जे आहेत ते अंतिम आहेत. प्रामुख्यानं मीरा भाईंदर महापालिका क्षेत्रातील एस टी महामंडळाची जी जागा आहे ती जागा तर भरपूर मोठ्या प्रमाणात जवळजवळ चाळीस हजार मीटर आहे, पण सी आर झेडनं बाधित होत असल्याकारणानं त्यातील सात हजार चारशे मीटरची जी जागा आहे त्या जागेवरच फक्त आम्ही बांधकाम करू शकतो. आणि आजच्या बैठकीमध्ये असा निर्णय झाला की एस टी महामंडळाची चार हजार सातशे सात हजार चारशे मीटरची जागा ही महानगरपालिकेनं डेव्हलप करावी, महापालिकेनं त्यासाठी खर्च करावा आणि त्यातील पन्नास टक्के जागा म्हणजे ऐंशी हजार स्क्वेअर फुटाचं जे बांधकाम मिळणार आहे त्यातील पन्नास टक्के जी जागा आहे ती आम्ही मीरा भाईंदर महानगरपालिकेला त्यांच्या मालकीची म्हणून आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत साठ वर्षाच्या लीजवर. परंतु त्या ठिकाणी मीरा भाईंदर महानगरपालिकेनं मच्छी मार्केट चालू करावं, कारण उत्तनच्या आमच्या मच्छी मार बांधवांची गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी होती की मच्छी मार्केट हवं आहे आणि मार्केटला मच्छी मार्केटला उत्तेजन द्यावं. त्यामुळे तिथे एअर कंडिशन मच्छी मार्केट निर्माण करण्यासाठी आम्ही ती जागा उपलब्ध करून देतोय. उरलेली चाळीस हजार स्क्वेअर फीटची जागा आहे त्यामध्ये आर टी ओचं एक कार्यालय आणि त्याचबरोबर आमच्या एस टी महामंडळाच्या ज्या काही रिक्वायरमेंट आहेत बसेससाठी पार्किंगपासून ते कार्यालयापासून ते स्टाफ रूम आणि इतर सगळ्या सुविधा ज्या आहेत त्या चाळीस हजार फुटामागे असतील. पार्किंगची पूर्ण व्यवस्था त्या ठिकाणी केली जाईल, चार्जिंग स्टेशन त्या ठिकाणी असेल आणि एक अतिशय चांगली कमर्शियल इमारत आम्ही त्या ठिकाणी बांधणार आहोत. त्याचा खर्च अपेक्षित साधारण एकशे छत्तीस कोटी रुपये. त्याचा काही खर्च हा मीरा भाईंदर महानगरपालिका करणार आहे आणि काही खर्च आम्ही शासनाला विनंती करणार आहोत की तो शासनानं खर्च करावा. मीरा भाईंदर महापालिकेकडे तीस कोटी रुपयाचा निधी हा मच्छी मार्केटसाठी उपलब्धही झाला होता, परंतु जागा त्यावेळेस नसल्याकारणानं तो निधी परत गेला. तर तो निधी आणि अजूनही काही उर्वरित निधी आम्ही राज्य शासनाकडनं घेऊन येऊ आणि ही इमारत लवकरात लवकर बनवू, जेणेकरून एस टी महामंडळ, मीरा भाईंदर महापालिका आणि आर टी ओ ह्या तिन्ही ज्या संस्था आहेत शासकीय, त्या संस्थांमध्ये लोकांना किंवा प्रवाशांना ज्या काही सुविधा पाहिजे त्या उपलब्ध असतील. आमच्या एस टी कर्मचाऱ्यांना सगळ्या सुविधा उपलब्ध होतील. ह्याच बैठकीमध्ये फार अजून मोठा निर्णय झाला की महाराष्ट्रातील सर्व महापालिका स्तरावर आर टी ओचं केंद्र व्हावं. म्हणजे आताही उपकेंद्र आमचं आहे जे आता जे पी इन्फ्राकडे आपण काही वर्षापूर्वी बनवलं होतं, परंतु पूर्णतः अद्ययावत असं उपकेंद्र हे पूर्ण महापालिका स्तरावर व्हावं, कारण पंधरा लाख लोकसंख्या या शहराची झालेली आहे आणि प्रत्येक राज्यातील महापालिका क्षेत्रामध्ये ही लोकसंख्या किमान आठ ते दहा लाखाच्या पुढेच गेलेली आहे. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी पूर्वी कसं असायचं की जिल्हास्तरीय उपकेंद्र असायचं, जेणेकरून जे काही पासेस किंवा ज्या काही गोष्टी आहेत आर टी ओ रिलेटेड त्या त्या जिल्ह्याच्या ठिकाणी व्हायच्या. आता तसं न करता आम्ही महापालिका स्तरावर हे उपकेंद्र व्हावं असं आमचं मत ठरलं आणि तसा निर्णय आम्ही घेतला, जेणेकरून मीरा भाईंदर महानगरपालिका क्षेत्राची जी वाढती लोकसंख्या आहे त्याचा विचार करता पूर्णतः उपकेंद्र हे मीरा भाईंदर महापालिका क्षेत्रामध्ये असावं आणि सगळे काही आमचं आर टी ओचं कार्यालयच पूर्णतः हे मीरा भाईंदरमध्ये येईल. त्यासाठी उत्तन येथे नऊ हजार सातशे मीटरची जागा जी आम्ही महसूल खात्यांकडे मागितली होती, आमचे तहसीलदार गौंड साहेब या ठिकाणी आहेत, जिल्हाधिकारी शिनगारे साहेबांना सुद्धा मी विनंती केली. गेल्या अनेक महिन्यांपासून आमच्या हेमलता पाटील आणि आर टी ओचे अधिकारी त्यासाठी पाठपुरावा करत होते. आज शिंगारे साहेबांनी मान्य केलं आणि ताबडतोब तो अहवाल त्यांच्याकडे गेल्यामुळे आम्हाला ती नऊ हजार सातशे मीटरची उत्तनची जागा ही आर टी ओच्या ताब्यात म्हणजे आमच्या ताब्यात मिळणार आहे आणि त्या ठिकाणी सर्व पासिंग आणि आता जी जे पी इन्फ्राच्या समोर आम्ही साठ मीटर रस्त्यावर पासिंग किंवा इतर गोष्टींसाठी ती जागा वापरतो, ती न करता उत्तनला आमचं पूर्ण आर टी ओचं पूर्ण ऑफिस कार्यालयापासून सगळ्या काही सुविधा ज्या आहे आर टी ओच्या त्या उत्तन येथे होतील. ती जागा आमच्या स्वतःच्या मालकीची आम्हाला मिळालेली आहे. त्यामुळे अशा प्रकारचे हे धोरणात्मक निर्णय आजच्या बैठकीमध्ये घेतलेले आहे आणि त्याला लवकरात लवकर मंजुरी मिळून आम्ही साधारण त्या भाईंदर पश्चिमेचं जे कार्यालय म्हणजे मच्छी मार्केट आणि एम एस आर टी सीचं कार्यालय म्हणजे एस टी महामंडळाचं कार्यालय ह्याच्या इमारतीचं काम आम्ही लवकरच राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये एक दोन ते तीन महिन्यामध्ये भूमिपूजन त्याचं करून कामाला सुरुवात करू. जी सी आर झेड वनने बाधित असलेली जागा आहे त्याची पण आम्ही परवानगी भविष्यामध्ये पर्यावरण खात्याकडे मागू आणि पर्यावरण खात्यानं परमिशन दिल्यानंतर त्या ठिकाणीचं कॉन्क्रिटीकरण करून त्या ठिकाणी सुद्धा आम्ही पार्किंगची व्यवस्था करू. ही जी जागा आम्ही बनवणार आहोत, जी एस टी महामंडळाची जी जागा आहे ऐंशी हजार स्क्वेअर फुटाची, त्याच्यामध्ये पार्किंग प्लाझाही करणार आम्ही आहोत, जेणेकरून त्या पार्किंग प्लाझाचा फायदा मीरा भाईंदर शहरामध्ये स्टेशन समोर असल्याकारणाने जी काही प्रवासी येतील त्या प्रवाशांना त्या ठिकाणी पार्किंग करता येईल. ते पे अँड पार्किंग राहील, ते काही मोफत कुणालाही मिळणार नाही, परंतु पे अँड पार्किंगची व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत, जेणेकरून सर्वसामान्य प्रवाशांना सुद्धा त्याचा फायदा होईल.
सर, वसईचं जे आरटीओ कार्यालय आहे त्याचं भूमिपूजन झालंय, परंतु अद्याप तिकडे.
आपण आता सध्या मीरा भाईंदरचा विषय संपवून नंतर मग वसईचा बोलू आपण. मीरा भाईंदर शहर के जनता को आ, मैं खुशखबरी देना चाहता हूं, क्योंकि इसी मीरा भाईंदर शहर ने मुझे एक दो बार नहीं, तीन बार नहीं, बल्कि चार बार विधायक के तौर पे महाराष्ट्र विधानसभा में उनका प्रतिनिधित्व करने भेजा। और आज तो मैं परिवहन मंत्री के तौर पे इस शहर में आया हूँ और जैसे ही आया तो हमारी जो दुरावस्था है एसटी स्टैंड की और साथ ही में हमारी एसटी महामंडल की जो भाईंदर पश्चिम की जगह है उसके बारे में निर्णय लेने के लिए ये अधिकृत बैठक यहाँ पे बुलाई गई। हमारे जो मीरा भाईंदर कॉरपोरेशन के कमिश्नर साहब है संजय काटकर जी, वो है, हमारे आरटीओ के प्रमुख है, हमारे एसटी महामंडल के प्रमुख है, हमारे तहसीलदार है, सभी लोग यहाँ पे उपस्थित है और इनकी सभी के उपस्थिति में एक बैठक ली गई है। उस बैठक में जो एसटी स्टैंड की जगह जो है वो स्ट्रक्चर की जो परिस्थिति खराब है उसमें हम तुरंत वो तोड़ के हम वहाँ पे कंटेनर बिठा रहे, जिसकी वजह से वो कंडक्टर ड्राइवर वहाँ पे अच्छी तरह से बैठ सके और वो कंटेनर में टॉयलेट और बाकी की जो पानी की सुविधा है सुविधा भी उपलब्ध हम करके देने वाले हैं। उसके बाद में जो हमारी एसटी महामंडल की जगह है करीबन चालीस हज़ार मीटर से ज़्यादा है, मगर उसमें से सिर्फ सात हज़ार चार सौ मीटर की जो जगह है वो कंस्ट्रक्शन करने अनुकूल है, क्योंकि उर्वरित सभी जगह जो है वो सी आर जेड से बाधित होती है। तो हम सात हज़ार चार सौ मीटर की जो जगह है उसमें अस्सी हज़ार फुट का कंस्ट्रक्शन हम कर रहे हैं। उसमें से पचास परसेंट जो कंस्ट्रक्शन एरिया है हमारे एसटी महामंडल को मिलेगा और पचास परसेंट जो है मीरा भाईंदर कॉरपोरेशन को मिलेगा। जो पचास परसेंट जगह है उसमें एसी मार्केट, क्योंकि उत्तन ये मच्छी मार लोग जो है बड़े पैमाने पे हमारे उत्तन के लोग यहाँ पे रहते हैं, तो उनको बहुत सालों से उनकी मांग थी कि अच्छे हमारे जो मछलियाँ हैं उनको मार्केट मिलने के लिए अच्छा मार्केट का निर्माण होना चाहिए। तो हम चालीस हज़ार स्क्वायर फुट में मार्केट बना रहे हैं और उसके लिए एक सौ पूरे अस्सी हज़ार स्क्वायर फुट का जो बांधकाम है और जो बस डिपो है उसको एक सौ छत्तीस करोड़ रुपए का खर्चा अपेक्षित है। जो हम आ, कुछ पैसा जो है मीरा भाईंदर कॉरपोरेशन करेगी और कुछ पैसा जो है हम मच्छी मार्केट के लिए तीस करोड़ जो आया आया है वो वापस लेके आएंगे और कुछ हम लोग राज्य शासन से मांगेंगे और वो जल्दी से जल्दी इमारत पूरी करेंगे। तो उसका दो से तीन महीने में काम चालू हो जाएगा। तुरंत उसके नक्शे वगैरह जो है वो रिक्वायरमेंट हमारी एसटी महामंडल की और कॉरपोरेशन की देखते हुए हम लोग दो तीन महीने में काम काम को शुरुआत कर देंगे। साथ ही में जो आर टी ओ के लिए जगह चाहिए था, हमारे भीमलवार साहब ने बोला था कि आर टी ओ के लिए हर शहर में जगह होनी चाहिए, तो हमने तहसीलदार से और हमारे कलेक्टर साहब से मांग की थी, तो वो भी मांग हमारी पूरी होगी। नौ हज़ार सात सौ मीटर की जगह हमें तुरंत कलेक्टर साहब ट्रांसफ़र करके दे रहे हैं हमारे डिपार्टमेंट के नाम पे। तो महाराष्ट्र में हर महानगर पालिका क्षेत्र में आर टी ओ का उपकेंद्र यानी आर टी ओ का ऑफिस होना चाहिए। उसी तरह जैसे कुछ कामों के लिए हमें थाना जाना पड़ता है, तो अभी थाने जाने की जरूरत नहीं है। जैसे ही वो जगह हमें मिल जाएगी वहाँ पे हम आर टी ओ का पूरा ट्रैक वगैरह जो भी कार्यालय है वो बना के हम पूरी की पूरी सुविधा जो है मीरा भाईंदर शहर के लोगों को मीरा भाईंदर में ही दे देंगे। मच्छी मार्केट की समस्या छूट पूरी हो जाएगी, आर टी ओ का केंद्र भी यहाँ पे हो जाएगा। जो हमारे लोग हैं पा, पार्किंग नहीं मिलती है स्टेशन का परिसर होने के वजह से, उन लोगों को ये जो जगह हो जाएगी उसमें हम दो तीन माले की पार्किंग की सुविधा भी रखने वाले हैं, पे एंड पार्क, ताकि अगर किसी को गाड़ियाँ पार्क करनी है तो पार्किंग भी वहाँ पे वो कर पाएंगे। तो इसी तरह से सभी लोगों की भावना देखते हुए, विचार देखते हुए आज जो अधिकृत बैठक बुलाई है वो बैठक में बहुत ही अच्छे निर्णय हो गए। आर टी ओ को जगह मिल गई है, मीरा भाईंदर कॉर्पोरेशन को जगह मिल गया और साथ ही में हमारी एस टी महामंडल की जो जगह है बहुत सालों से ऐसी ही पड़ी थी, अतिक्रमण हो रहे थे, मैंग्रोव बढ़ रहे थे, तो आज उसका भी निर्णय लेते हुए हमने ये धोरणात्मक ले लिया और आगे के दो तीन महीने में हम इसको इसका काम भी शुरुआत कर देंगे।
सर, बतौर मंत्री शपथ के साथ ही आपकी स्पीड तो एक सौ अस्सी डिग्री चल रही है सर, एक सौ अस्सी से स्पीड, लेकिन मीरा भाईंदर महानगर पालिका की कार्यशैली, कई योजना ले लो सर, चाहे वो बी एस यू पी योजना हो, चाहे वो भुआरी गटर, तो उस पर आपका क्या ध्यान रहेगा सर?
दो सौ चालीस।
खास आपकी speed no doubt as a शपथ लेते ही एक सौ अस्सी की स्पीड से चल रहे हो, मैक्सिमम स्पीड,
आप मुझे टाइम नहीं देते हो, मैंने क्या बोला आपके साथ मेरे को आठ घंटा बैठना है।
लेकिन मीरा भाईंदर महानगर पालिका की कार्यशैली, वो पुरानी सब योजनाओं को याद कर लो सर।
वो अभी अभी मैं परिवहन का अभी खत्म करेंगे फिर आपके साथ।
नहीं सर, खास वो बहुत इससे जुड़ी हुई है सर बात, उसका खास क्या ध्यान रखोगे सर?
आप पर, नहीं नहीं सुनो ना सुनो ना, अभी परिवहन का हम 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 ट्रांसपोर्ट का ट्रांसपोर्ट का बात करके उसके उसके तरफ आएंगे।
ये वही मुद्दा है my dear.
ले लो भाई ले लो, आगे का बोलो, उनके साथ मैं मेरी हमारी दोस्ती है।
सर सर
सर, कितने साल लगेंगे पूरे काम को?
नहीं देखिए, दो तीन महीने में काम चालू करने वाला है, आपको पता है मेरा स्पीड इतने सालों से देख रहे हैं, तो मैंने टारगेट दे दिया है मैक्सिमम दो साल, दो साल के अंदर पूरा करना है, क्योंकि हमें हमें जब भी शपथ दी है तो बोला अढ़ाई अढ़ाई साल हम देंगे, तो हाँ, तो मेरे अढ़ाई साल के कार्यकाल में वो होना चाहिए।
सर
तब वो ऐसा पूजा।
सर मेरा एक प्रश्न है सर। सर एक प्रश्न ये है कि तेजी से विकास तो हमारे शहर में हो रहा है, उसी तेजी से प्रदूषण भी बढ़ रहा है, चाहे एम एम आर डी का हो जाए, चाहे
ये ये ये, ये हकीकत है, पूरे महाराष्ट्र में ये परिस्थिति हो रही है और उसके लिए अलग अलग जगह पे अलग अलग कारण है.
और सर, गोरबंदर से लेकर पूरा भाईंदर तक जो आधू अधूरे रोड है, जो जिनसे सीमेंट उड़ रहा है,
आधे अधूरे रोड है, आमचे हमारे आर एम सी के प्लांट है, जो कंस्ट्रक्शन हमारे एरिया में जो ज़्यादा चल रही है, डेवलपर जो ये उसकी बहुत सारे चीज़ें हैं. तो मैं काटकर साहब को भी बोलूँगा उसके ऊपर जो भी है आप. हाँ,
तीन तारखेला आपण तीन तारखेला आपण सर्व डेव्हलपर, सर्व कॉन्ट्रॅक्टर, एम एम आर डीचे, आमचे, पुन्हा पाईपलाईनचे, त्यानंतर आर एम सी प्लांटवाले यांची सर एक एक्झॉस्टिव्ह मिटिंग घेऊन एस ओ पी देऊन
वो करेंगे हाँ, बोला.
चालू घ्या.
और किसी को कुछ सवाल है?
रोड के जो काम रुके वो
अरे बाबा, परिवहन के बारे में पूछो.
सर, परिवहन परिवहन विभागाच्या ज्या गाड्या आता फ्रिक्वेन्सी आहे ह्या फार कमी आहेत. लोकांची मागणी आहे की त्या वाढाव्यात, तर त्यासाठी आपण
शंभर टक्के प्रयत्न करणार. प्रामुख्यानं पूर्ण आमचा एस टी महामंडळाच्या वतीनं आता कुसेकर साहेब सुद्धा थोडंसं तुम्हाला सांगतीलच. याची परिस्थिती अशी आहे की प्रत्येक ठिकाणी गाड्यांची मागणी जास्त आहे. येतानाच आम्हाला शिवेंद्रराजे भोसले जे पी डब्ल्यू डीचे मिनिस्टर आहेत त्यांची पण मागणी होती की आम्हाला नऊ मीटरच्या गाड्या ह्या सातारासाठी द्या. प्रत्येक शहरामध्ये ही लोकसंख्या वाढते राज्याची आणि त्यानुसार मागणी वाढते. आम्ही लवकरच म्हणजे ह्या पंचवीस चोवीस आणि पंचवीस या दोन वर्षामध्ये आपण साधारणतः पाच हजार इलेक्ट्रिक बस आपण घेण्याचं उद्दिष्ट समोर ठेवलेलं आहे. आणि त्याचबरोबर डिझेलच्या ज्या काही आम्ही बसेसची मागणी केली आहे त्यासुद्धा तीन अडीच हजारच्या आसपास आहे. त्यामुळे ह्या ज्या बसेस आहेत अडीच हजार त्या येतील आणि पाच हजार इलेक्ट्रिकच्या येतील. जेवढ्या लोकांच्या मागण्या आहेत त्यामध्ये आम्ही त्यांची पूर्तता करणार आहोत.
सर, नक्कीच त्यालाच एक अनुसरून आहे की ऑनलाईन जे रजिस्टर केलं जातं, ज्या बसेससाठी तिकीट बुक केलं जातं, की सिस्टम कधीतरी बंद असते मीरा भाईंदरमध्ये. आणि दुसरं कसं, अधिकारी तीनच्या नंतर हा अवेलेबल नसतो, तर
हा, या मला तक्रारी सांगितलं ना, ते जरा बघा लगेच.
घेऊ आम्ही त्याची.
नाही ते तीन नाही, ते किमान संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत साहेब, कारण स्टेशनच्या समोरचा एरिया आहे. आपल्या इकडे मीरा भाईंदरचे आहेत का कोणी अधिकारी आता याचे बोलवलेत का? कोण आहे तिथलं? जरा बघ रे. हा, बोलव त्यांना जरा, आत्ताच इन्स्ट्रक्शन देऊन टाकू आपण की संध्याकाळी, कारण स्टेशनच्या समोरचा एरिया आहे. बोलवा लगेच.
सर,
जोशी ना, त्यांना बोलवा जरा.
सर, परिवहन मंत्री झाल्या झाल्या तुम्ही कामगारांचा विषय जो हाताळलेला आहे, कारण आतापर्यंत जेवढे कामगार हे परिवहन मंत्री झाले त्यांनी कधीही कामगारांविषयी बोलले
नाही. नाही बघा, मी मी तुम्हाला सांगतो, अजून कामगारांच्या विषयाला मी हात घातलेला नाही, परंतु तुम्हाला एक गोष्ट सांगतो. बघा, एस टी कामगार आहे बिचारा, गेल्या अनेक वर्षापासून एकोणीसशे चाळीसची ही एस टी हो, म्हणजे दोन दोन तीन तीन पिढ्या एस टी महामंडळामध्ये काम करणारेच आमचे कर्मचारी आहेत. आम्हाला प्रवाशांना जर सुविधा द्यायची असेल तरी आमच्या कामगारांना विश्वासात घेऊन त्यांना सुविधा उपलब्ध करून देऊन त्यांच्याकडूनच आम्हाला प्रवाशांना सुविधा द्यायच्या आहेत. त्यामुळे ज्या गेल्या वर्षी जर तुम्ही बघितलं तर एस टीचा जो संप झाला होता त्या संपामध्ये आम्ही एस टी कर्मचाऱ्यांच्या जे नातेवाईक आहेत, महिला आहेत आणि त्यांच्या ज्या भावना आहेत किंवा व्यथा आहेत त्या बघितल्यानंतर आम्हालाही असं वाटतं की हे पुरोगामी राज्य आहे, एवढं प्रगतशील राज्य आणि ह्या राज्यामध्ये आमच्या एस टी कामगारांना जर आम्ही न्याय देऊ शकत नसेल तर ते चुकीचे आहे. त्यामुळे एस टी कामगारांना विश्वास घेऊन त्यांना न्याय देऊन त्यांच्या मागण्यांची पूर्तता करून जो योग्य असेल त्या त्यांची पूर्तता करून आम्ही प्रवाशांना सुविधा देणार आहोत.
सर, जो डंपर और क्रेन चलाए जाते हैं, जैसे जैसे कई हादसे हो रहे हैं सर, उन पे आप कुछ लगाम लगाओगे?
नहीं, वो तो परिवहन डिपार्टमेंट का हमारे आरटीओ
परिवहनचे अधिकारी आले होते जे
नाही, आधी यांचं हे बघा, नाही, तो तीन वाजेपर्यंतचा जो तीन वाजे वाजता आपली विंडो बंद होते.
तुमचं, हा, काय सुविधाचं काय?
आजच तुम्ही त्यांना इन्स्ट्रक्शन द्या, सोमवारपासून ती विंडो स्टेशनच्या समोर आहे, त्यामुळे आठ ते नऊ वाजेपर्यंत चालू झाली पाहिजे. सोमवारपासून, सोमवारी नाही, माझं म्हणणं आजपासूनच चालू करा.
दोन शिफ्टमध्ये चालू करतो पूर्ण.
दोन शिफ्टमध्ये पूर्ण किती वाजेपर्यंत चालू राहील?
सकाळी सहा ते दोन, दोन ते दहा.
दहा वाजेपर्यंत चालू राहील.
सर, मीरा भाईंदर
आजच चालू झालं, इन्स्ट्रक्शन देऊन टाका.
सर, मीरा भाईंदर शहर में बाहर के आने वाली बड़ी गाड़ियां जो इलीगल तरीके से आती ये रेती की गाड़ियां हो, इस तरह की गाड़ियां बहुत ज्यादा आ रही है, तो उनके ऊपर किस तरह का कंट्रोल होगा शहर में?
बसा ना मैडम तुम.
देखिए, जो गाड़ियां इलीगल आती है वो हर मतलब जहाँ पे हमें जानकारी होती है वहीं पे हम उन पर कार्रवाई करते हैं, वहाँ पर महसूल विभाग भी कार्रवाई करता है. और जो गाड़ियाँ बाहर के राज्यों से आती है उसको बॉर्डर चेक पोस्ट पर चेक किया जाता है हर गाड़ी को.
लेकिन उनको रोका नहीं जाता, वो बिना आ जाते अपने आप ही अंदर शहर में, कभी भी कोई भी वक्त में आते हैं, जिनकी वजह से प्रदूषण भी ज्यादा होता है.
नहीं, ऐसे आप अगर कोई स्पेसिफिक बताएंगे तो हम उसकी कार्रवाई करते हैं, लेकिन जो जो आती है बॉर्डर चेक पोस्ट से गाड़ी उसके सबकी बिल्टी रहती है, उसका
अभी मीरा
पर्टिकुलर किसी की कंप्लेंट हो जाए तो बताना मुझे.
अभी सर आंदोलन हो गया है दो बार लोगों का. मीरा भाईंदर शहर में अग्निशामक दल के आगे से जो रोड जा रहा है मीरा रोड बढ़ने के लिए, रोज के हजारों गाड़ियां वहां पे आ रही है सर.
ठीक है, आपण लक्ष
गाड़ियां तो आना, हम गाड़ी को तो नहीं रोकते ना. अगर जो बोलते कि गाड़ी में रेती आ रही है तो वो फिर पुलिस डिपार्टमेंट का काम है, रेवेन्यू हम उसमें
तुम्ही नाही, एक एक मिनिट साहेब, तुम्ही पण जरा लक्ष घाला ह्या ह्या गाड्या. तहसीलदार को भी मैं इंस्ट्रक्शन दे दूं. ठीक है, दूसरा
बोलो, कार्रवाई नहीं होती है.
बोलो, बस, thank you.
Sir, एक क्वेश्चन, एक क्वेश्चन.
हाँ बोलो.
सर, आर टी ओ के अंदर तमाम हजारों गाड़ियां जो है भंगार के रूप में सड़ गई है, महाराष्ट्र सरकार उसमें नजर डालेगी?
नहीं नहीं, ये बात बराबर है, अच्छा हो गया आपने मेरे को बोला. साहेब, परवाच्या दिवशी मी पनवेल एस टी स्टँडला जेव्हा गेलो तेव्हा मी हा तेव्हा मी बघितलं की त्या पूर्ण बाहेर जप्त केलेल्या गाड्या एस टी स्टँडमध्ये तुम्ही आणून ठेवलेल्या आहेत. साहेब, हे बरोबर नाही. माझं काय म्हणणं, काहीतरी ते नियमावली करा तुम्ही. आपलं काय, आपले डेपो किंवा आपले आगार आहेत म्हणून तिकडे जागा हा ते साहेब ताबडतोब एक महिन्याच्या
आम्ही दोन महिन्यात ऑक्शन करणार आहे. आता आपले रजिस्टर स्क्रॅपिंग सेंटर जे होते ते तयार नव्हते,
हा संपवतो दोन मार्चच्या अगोदर ते संपलं पाहिजे.
दोन महिन्यामध्ये आम्ही त्याचा ऑक्शन करणार.
ठीक आहे, ओके.
ट्रॅफिक रोल लग सकता है आप मंत्री?
वेळापत्रकानुसार.
अभी स्टेप मुझे अभी तो आज पाचवा ही दिन है मेरा.
सर, हो सर, सर ठाणे बसस्थानक आहे ना, कधीच वेळापत्रकानुसार गाडी सुटत नाही. अनेक अनेक वर्ष तक्रारी करतात आहेत प्रवासी आणि भांडणं पण झाली.
ही तु, तुमची जी तक्रार आहे ना, ती फक्त ठाणे नाहीये. तुमची तक्रार महाराष्ट्रातल्या प्रत्येक बस स्थानकामध्ये, प्रत्येक एस टी जिकडे जिकडे जाते तिकडे आपण मार्ग त्याच्यावर काढतोय.
आमचं ठाण्याला जाणवते कारण आमचं ठाणे.
थोडा नाही नाही तुमचं ठाणे असेल तरी माझं महाराष्ट्र आहे ना आता. त्यामुळे माझं असं म्हणणं, सगळीकडे तीच तक्रार आहे. आपण बघूया आता. मला त्याच तक्रारी सगळीकडे, जे मी आता आगाराची पाहणी करतोय, सगळ्या तक्रारी तशाच आहेत. ठीक आहे, आपण करू, हा मार्ग काढू. Thank you very much. ते प्रिंटवाले जे आहेत.